नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav T V ten. तुमच्यासमोर जो दिसत आहे तो आहे छत्रपती संभाजी ब्रिज आणि हा आहे अलका टॉकीजचा चौक, नेहमीचा गजबजलेला, आणि हे आहे विश्रामबाग पोलीस स्टेशन. आता तुम्हाला जे दिसत आहे ते नदीच्या पात्राच्या कडेला पडलेला कचरा आहे व हा काही ठिकाणी हा कचरा मोठ्या प्रमाणात जाळला जातो आहे. तुम्ही म्हणाल ह्या दोन्ही गोष्टीचा संबंध काय, तर हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन. हे पुण्याच्या लाडक्या मुठा नदीचं पात्र आहे व हा दिसतोय तुम्हाला तो आहे छत्रपती संभाजी ब्रिज. तुम्हाला मी हे यासाठी सांगतोय की ही जी तुम्हाला दिसतोय हा कचरा जाळलेला हा जो दिसतोय तुम्हाला तो विश्रामबाग पोलीस स्टेशन याच्या बरोबर ही मागची बाजू आहे. अलका टॉकीजच्या चौकामधला जो विश्रामबाग पोलीस स्टेशन जे आहे त्याची बरोबर ही मागची बाजू आहे. आणि कचरा टाकणे नदीच्या पात्रात असो किंवा उघड्यावर असो व कचरा जाळणे हा दोन्ही पर्यावरणाच्या दृष्टीनं एक फार मोठा गुन्हा आहे व पोलिसांकडनं अशी अपेक्षा आहे की असे गुन्हे घडू नयेत याची त्यांनी दक्षता घ्यावी. पण हे घडत आहे चक्क पोलीस स्टेशनच्या मागेच. मी जेव्हा पोलीस चौकीत जाऊन तिकडच्या कर्मचाऱ्यांना याची कल्पना दिली तर त्यांना मागे कचरा टाकलेला व त्या कचऱ्याला आग लागलेली ह्या दोन्ही गोष्टी माहीत नव्हत्या असं मला लक्षात आलं. अर्थात त्यांनी माझ्या तक्रारीची दखल घेतली व लगेच काही कर्मचारी तो ती आग विझवण्याच्या कामाला लागले. मुद्दा परत असाही आहे की नागरिकांनी सुद्धा ही दक्षता घ्यावी की पर्यावरणाला हानी होणारे अशी कुठलीही कृत्य करू नयेत व जर ते नागरिक करत असतील तर पोलिसांनी सुद्धा त्यांना थांबवलं पाहिजे, त्यांना अडवलं पाहिजे. हे ही घटना घडते पोलीस चौकीच्या मागेच, हे तर कदापि होता कामा नये.
अरे पेटलंय माझं.
धन्यवाद सर.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.